गुड मॉर्निंग, शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आणि ताईंना. तर सकाळी सकाळी छान असं मुलांचं आवरून त्यांना शाळेसाठी तयार केलं आणि शाळेत जाण्या अगोदर म्हटलं जरा उन्हाला उभं राहा, कशी थंडी जास्तच वाढलेली आहे. त्यानंतर मात्र मी घरात आली, माझं माझं आवरून घेतलं, जराशी फ्रेश वगैरे झाले आणि लगेचच किचन ओट्यावरील जो काही पसारा मला दिसत होता ना तोच आवरायला घेतला. सकाळी भरपूर सगळी भांडी पडलेली असतात, नाश्त्याचे असतात, मुलांचा टिफिन वगैरे झालेला असतो, तर मग मी तीच भांडी घासायला घेतली. छान अशी भांडे वगैरे घासून घेतली की मग आपला किचन ओटा एकदाचा मोकळा होऊन जातो आणि दिवसभरामध्ये आपल्याला कुठली कामं करायची आहेत तर मग त्यासाठी एक काम आपलं पूर्ण होऊन जातं. आणि आज आहे ना मला किचनची डीप क्लिनिंग देखील करायची होती, तर मग मी ती करायला घेतली. गेल्या 2 दिवसापासून काही डीप क्लिनिंग झालेली नव्हती. छान असा किचन ओटा फक्त मी पुसूनच घेत होते, पण आज मात्र मनावर घेतलं आणि हे काम मी पूर्ण करायला सकाळी सकाळीच घेतलं. छान असं पाणी वगैरे घालून व्यवस्थित किचन ओटा अगोदर घासून घेतला. त्यानंतर पाणी घातलं आणि वायपरच्या मदतीने सगळं पाणी काढून घेतलं. आणि एक वायपर आपल्या किचनमध्ये असायलाच पाहिजे, कारण या वायपरमुळे आपलं काम खरंच सांगते मी तुम्हाला इतकं फास्ट होऊन जातं आणि शिवाय स्वच्छ देखील होतं. तितकं आपण कापडाने जर पुसायला गेलो ना पाणी तर मग ते जास्त निघत नाही, पण असं वायपर असलं की मग पाणी पटकन निघून जातं आणि आपला किचन ओटा व्यवस्थित स्वच्छ दिसतो. आणि खरं सांगते तुम्हाला वायपरचा इतका मला फायदा होऊन जातो, तर ते एक वायपर तरी आपल्या किचनमध्ये असायलाच पाहिजे. त्यानंतर मात्र किचन ओटा वगैरे मी छान कोरड्या कापडानं पुसून घेतला आणि मग जी काही आपली रोजची सकाळची कामे असतात तर मी त्याच कामाला लागले. तर सोबतच आहे ना लगेचच मग कपडे देखील धुवून घेतले. आता मात्र नेहमीच्या वेळेपेक्षा जरा लवकर कपडे धुवावी लागतात, कारण मग सकाळी कपडे धुतले की ते मग पटकन वाळतात, नाहीतर मग थंडीमुळे आता कपडे पण वाळत नाहीत, ते गार पडतात आणि मग सकाळी कपडे लवकर धुतल्यामुळे ते पटकन वाळले की मग त्यांच्या घड्या देखील आपल्याला पटकन करून ठेवता येतात. तर छान असे इथे मी कपडे वाळत घालते आणि दुपारच्या वेळेला आज मला किचनमध्ये जास्तीचं देखील काम होतं. आज किचनमधील धने पावडर संपलेली होती, तर मग तीच बनवायला घेतली. तर साबूत धने मी इथे घेतलेले आहेत आणि त्यामध्ये ज्या काही काड्या असतात, एखादा अर्धा खडा असतो, तर तो व्यवस्थित निवडून घेतला. आणि कसं होतं ना, आपण मार्केटमधून धने पावडर विकत आणतो आणि विकत आणल्याच्या नंतर आहे ना ती धने पावडर आपल्याला पुरत देखील नाही. पण अशा पद्धतीने जर आपण घरामध्ये जर धने पावडर बनवली तर ते आपल्याला मुबलक प्रमाणात होऊन जाते आणि प्रत्येक भाजीला म्हणा, काळ्या मसाल्याच्या भाजीला म्हणा, अशी धने पावडर लावली तर भाजीची चव आहे ना दुप्पट होऊन जाते. तर मग मी अशीच घरामध्ये धने पावडर बनवत असते आणि एकदा दोनदा मार्केटवरून धने पावडर सांगितली होती, पण ती काय पुरतच नव्हती, म्हणून मग मनावरती घेतलं आणि हे देखील धने पावडर झालं, जिरा पावडर झालं, तर हे आता मी घरातच बनवत असते. तर छान असं कढईमध्ये मी छान धने एक 5 ते 7 मिनिटं कमी गॅसवरती छान भाजून घेते आणि धने पटकन मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक होण्यासाठी ना मी एक इथे टीप सांगते. जर आपल्याकडे वेळ असेल तर सकाळीच धने उन्हामध्ये ठेवून द्यायचे आणि उन्हामध्ये धने ठेवले की त्याचा जो चिवटपणा असतो ना तर तो निघून जातो आणि धने एकदम कडक होतात. आणि ज्यावेळेस आपण धने भाजायला लागतो ना तर मग ते अजूनच दुप्पट जास्त कडक होऊन जातात आणि जे चिवटपणा असतात धन्यामधला तर तो निघून जातो आणि आपले धने असे भाजले ना छान तर मग ते पटकन मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक होऊन जातात. आता इथे पहा एक 5 ते 7 मिनिटे मी धने कमी गॅसवरती व्यवस्थित भाजून घेणार आहे सर्व बाजूने आणि एकदा धने असे भाजले की मग ते एका ताटामध्ये काढून घेते. आता इथे माझे धने सगळे भाजून झालेले आहेत. आता हे एका ताटामध्ये काढून घेते आणि काढून झाल्याच्या नंतर आहे ना व्यवस्थित हे धने थंड झाल्याच्या नंतरच मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घ्यायचे. धने भाजल्याचा सुगंध ज्यावेळेस यायला लागतो ना तर त्यावेळेस समजून जायचं की आपले धने छान असे भाजलेले आहेत. आता हे भाजलेले धने मी एका ताटामध्ये काढून घेते आणि सोबत आहे ना मिक्सरचं भांडं देखील मी काढून ठेवलेलं आहे. म्हणजे कसं जे कामासाठी वस्तू लागतात ना तर ती अशी आपल्या हाताशी असली की मग आपले कामं देखील पटपट होतात. आता धने थंड व्हायला जरासा वेळ होता म्हणून त्या वेळेमध्ये पटकन अशी जी सकाळी भांडे घासलेली होती ना तर ती ट्रॉल्यांमध्ये रचून घेते आणि मग एकदा भांडे रचले की मग संध्याकाळी स्वयंपाकाच्या वेळेस आपल्या भांड्यांचा काही गोंधळ उडत नाही. नाहीतर मग प्रत्येक भांडे जाळीतून काढायला आणि नंतर स्वयंपाकाला लागायला उशीर होऊन जातो. म्हणून आहे ना सकाळी भांडे घासलेली आत्तापर्यंत छान अशी कोरडी झालेली होती. आता कोरडी झालेलीच भांडे मी ट्रॉलीमध्ये का लावते तर ओली भांडी जर आपण ट्रॉलीमध्ये लावली, ट्रॉलीची जी जाळी असते ना तर तिच्यावर पाणी पडून आहे ना ती अक्षरशः गंज पकडते. त्यामुळे आहे ना कोरडी भांडीच मी ट्रॉलीमध्ये रचत असते. आणि त्यानंतर पहा छान असे इथे माझे जे धने मी काढलेले होते भाजून ठेवलेले तर ते छान असे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता हे थंड झालेले धने मी मिक्सरच्या भांड्यातून असे फिरवून घेतले तर तुम्ही पहा इतकी छान अशी बारीकसर पेस्ट धन्याची पावडर इथे तयार झाली. आणि हीच पावडर आहे ना आता भाज्यांमध्ये आपण ज्यावेळेस घालतो तर भाज्या खरंच खूप छान होतात आणि धने पण आपल्या हेल्थसाठी तितके फायदेशीरच आहेत. धन्यांचं काहीही नुकसान नाही आणि त्यातली त्यात घरामध्ये जर धने पावडर बनवलेली असली तर मग तिचा फायदा मात्र आपल्याला दुप्पट होऊन जातो. तर राहिलेले सगळे धने आहेत ना मी छान अशी मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेते आणि एकदा फिरवून झाले आपल्याला वाटलं की धन्याची पावडर जराशी जाडसर आहे तर मग एकदा आहे ना जी आपली पिठाची चाळण किंवा आपल्याला जी काही बारीक चाळण असते ना तर त्या चाळणीमधून आहे ना अशा पद्धतीने गाळून घ्यायची. तर इथे पहा माझ्याकडे ही चहा गाळणी होती पण त्या चहा गाळणीने आहे ना मला जरासा वेळ लागत होता धने पावडर गाळण्यासाठी. पण एवढं आहे की चहा गाळणीने खूपच बारीकसर अशी पावडर पडत होती. पण मला इतकी बारीकही नको होती. कसं आहे ना थोडंसं जाडसर जरी असलं ना तरी पण काम होऊन जातं भाजीमध्ये. म्हणून मात्र मी इथे पिठाची चाळण घेतली आणि पिठाच्या चाळणीने आहे ना पूर्ण धने पावडर मी अशी पद्धतीने चाळून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यात तर ती ऑलरेडी सगळी छान अशी बारीक झालेली होती. पण आपलं कसं आपल्या मनाला समाधान नसतं, आपल्याला असं परफेक्ट लागतं की तसंच एकदम बारीकसर पेस्ट पावडरच इथे तयार झाली पाहिजे. म्हणून आहे ना अशा पद्धतीनं मी धन्याची पावडर पिठाच्या चाळणीनं छान अशी चाळून घेतली आणि तुम्ही पहा किती छान धन्याची पावडर इथे बनवून झाली. आता ही पावडर येत्या 15-20 दिवस तरी मला आरामात जाईल आणि छान अशी बारीकसर झाल्यामुळे आहे ना दुकानच्या धने पावडरला देखील ही पावडर आहे ना मागं टाकते. आणि अशा पद्धतीने घरामध्ये तुम्ही जिरे पावडर म्हणा, धने पावडर म्हणा नक्की बनवा आणि त्याची चव देखील खूप छान लागते, हेच मला सांगायचं आहे. आणि छान अशी आता ही धन्याची पावडर मी बरणीमध्ये भरून ठेवते. आता बरणीमध्ये ही धन्याची पावडर छान अशी भरून ठेवली की 8-15 दिवस मात्र काही टेन्शन नाही आहे धने पावडरचं. आणि ही पावडर बनवायला खरं सांगते अजिबात वेळ जास्त वगैरे काही लागत नाही, खूप असं काही किचकट काम नाही आहे हे. फक्त थोडंसं आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं द्यावा लागतो आणि जास्तीचा वेळ फक्त धने थंड होण्यासाठीचा तिथेच आहे, पण त्यावेळेस सुद्धा आपण दुसरं काम करू शकतो. आणि अशा पद्धतीनं छान अशी धने पावडर इथे माझी बनवून तयार झालेली आहे. आणि यावेळेस मात्र मी धने पावडर बनवल्याच्या नंतर खूप आनंदी आहे, कारण यावेळेस मी जेव्हा धने पावडर बनवली ना तर ती अशी परफेक्ट मापामध्ये बनलेली आहे. जी माझी ही बरणी दिसते ना, ज्यामध्ये मी धने पावडर भरते, तर ते धने पावडरचा एकही चमचा मला इकडे तिकडे ठेवावा लागला नाही. एकदम अशी कमी पण पडलेली नाही आणि जास्त पण झालेली नाही. अशी बरोबर व्यवस्थित धनेची पावडर आहे ना या बरणीमध्ये मावून गेलेली आहे. आणि त्याचाच मला इतका छान वाटत होतं की तुम्हाला मी काय सांगू. आणि त्याच एकाच एवढ्या गोष्टीमुळे आहे ना मी अजूनच दुप्पट जास्त खुश होते. माझं काम तर इथे पूर्ण झालेलं होतं धने पावडर बनवण्याचं, पण ते अशा पद्धतीनं पूर्ण झालंय की ती धने पावडर मला इकडं तिकडं कुठेही ठेवावं लागली नाही किंवा त्या बरणीला कमी देखील पडलेली नाही. अशा पद्धतीने आहे ना बरोबर बरणी भरून इथे माझी धने पावडर इथे तयार झाली आणि त्याचाच आनंद तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला इथे दिसत असेल. आणि हे जे माप आहे ना धने पावडर बनवण्याचं, तर ते आता इथून पुढं मी व्यवस्थित लक्षात ठेवणार आणि अशा पद्धतीनं इतकीच मी धने पावडर बनवणार की जी माझ्या बरणीमध्ये व्यवस्थित मावेल. त्यानंतर मात्र किचन वट्टा व्यवस्थित असा क्लीन करून ठेवला आणि जी धने पावडरची जी बरणी होती का ती मी अशी छान अशी शेल्फमध्ये ठेवून दिली आणि हे काम आज माझं पूर्ण झालं आणि शिवाय ते परफेक्ट देखील झालं. आणि त्यानंतर मात्र मुलं शाळेतून आली आणि घराच्या समोर आहे ना असं रोडचं काम चालू आहे आणि खूप छान रोड आमच्या घरासमोरून जात आहे ना, म्हणून त्याचा आनंद देखील काहीतरी दुप्पटच आहे. आणि मुलं शाळेतून आल्याच्या नंतर मम्मी तू बाहेर चल असंच बोलत होते, कारण त्यांना असं वाटत होतं की मम्मीने आतापर्यंत ते रोडचं काम काही पाहिलेलंच नाही, म्हणून त्यांचा खूप जास्त हट्ट चालला होता, तू पण चल बघायला, तू पण चल बघायला. तर मग मी पण बाहेर आले आणि हा पहा आमचा इंजिनियर काहीतरी मला त्या रस्त्याविषयीच काहीतरी सांगत होता आणि छान वाटत होतं त्यांना असं काहीतरी नवीन काम आपल्या घराच्या समोर होतंय म्हटल्यावरती. तसं आमच्याच घराच्या समोर नाही तर आमच्या इथून जाणारा हा पूर्णच रोड आहे ना व्यवस्थित छान होतोय. अगोदर मात्र आहे ना या रोडवरती इतकी धूळ होती आणि उन्हाळ्यामध्ये आम्हाला या धुळीचा इतका त्रास व्हायचा. पण यावेळेस आम्ही सगळेजण आनंदी आहोत, कारण कसं आहे ना उन्हाळ्यामध्ये मात्र आता घरामध्ये जास्तीची धूळ येणार नाही. कारण उन्हाळ्यात आहे ना खूप फुफाटा सगळीकडे होऊन जायचा. आता यावर्षी पाहू आता किती फरक पडतोय, कारण आता रोड तर आहे ना 100% बनवून झालेला आहे आणि हेच काम लेकरांना पण उत्सुकता लागून जाते असं काहीतरी नवीन काम बघण्यासाठी. आणि सायंकाळच्या वेळेला पण हे स्वेटर वगैरे घालून बाहेरच आलेले होते, कारण कुठलंही काम आहे ना खूप वेळाचं आहे, खूप कष्टाची कामं आहेत हे देखील पाहिल्याच्या नंतर समजतं. आणि अशा पद्धतीने छानसा आमचा दिवस इथे गेलेला आहे. असा होता माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.